आज आपण बनवणार आहे पिठलं. पिठल्यासाठी एक वाटी चण्याचं पीठ घेतलंय, जिरं मोहरी 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर, नमक अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा एव्हरेस्ट मसाला, 1 चमच भरून मिरची वाटून घेतलेली, लसूण 5-6 पाकळ्या कुटून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता पिठलं रेसिपी बनवूया. त्यासाठी एक भांडं घेतलंय, याच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आणि गाठी होऊ नये म्हणून हाताने याला छान असं मिक्स करून घ्यायचं. असं एकजीव करून घेतलं ना पिठलं छान होतं, गुठळ्या होत नाही. भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागतं पिठलं. चला तर मग आता फोडणीची तयारी करूया. हे बघा, सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्यात, आपण पिठलं बनवूया. चला तर मग आता आपण गॅस पेटवून घेतलाय, त्याच्यावर कढई ठेवूया आणि गरम होऊ देऊया कढईला. आता आपली छान कढई तापली ना, यातलं पाणी सगळं निघून गेलं ना, यात आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. हे पहा, 2 मिनिटं तेल गरम होऊ देऊया. हे पहा, आपलं आता तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं मोहरी टाकूया. हा जो लसूण आहे ना तो पण टाकून घेऊया. आणि मी अर्धा कांदा कट करून घेतलाय, पिठल्याला खूप छान चव येते, कांदा पण टाकूया. आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे ना, ही पण तेलात टाकूया. मी एक तांब्या भरून पाणी घेतलं होतं, अर्धा तांब्या आपण पीठ मिक्स करून घेतलंय. आता अर्धा तांब्या मी फोडणीसाठी वापरणार आहे. कोथिंबीर टाकली. आता मी हे जे तिखट आहे ना हे पण टाकून घेते तेलात. थोडं फ्राय झालं ना पिठल्याला छान टेस्ट येते. माझा पिठलं रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इतरांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. हे पाहता आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. यात आपण हे पाणी टाकून घेऊया. पाणी टाकलं ना लगेच आपण झाकून टाकायचं, तेल वरती उडणार नाही.
आता आपण हे जे हळद आणि नमक मसाला आहे ना, हे पण टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करूया. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया आणि हे जे पीठ आहे ना आपण ढवळून घेतलेलं, हे पण यात घालूया. उकळी येऊ द्यायची नाही आणि आपण लगेच हलवायचं, म्हणजे आपलं पिठलं छान होते. आता ह्याला 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 2 मिनिटांना पाहूया. चला तर मग 2 मिनिटं झालेत, उघडून पाहूया आणि आपण याला सारखं ढवळत राहूया, नाही तर आपल्या पिठल्याला गुठळ्या होतात. असं छान मिक्स करून घेतलं ना की पिठलं आपलं छान होतं, भाकरीबरोबर भाताबरोबर खायला. जितकं छान ढवळून घेईल तितकं छान होतील, गुठळ्या नाही होणार. हे पहा, खूप छान घट्ट असं आपलं पिठलं तयार होते. हे पहा, शिळ्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते गरम गरम पिठलं. त्याला कोण बेसन बोलतात, कोण पिठलं बोलतात. आता अजून 2 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान वाफ येते आणि स्लो गॅसवर 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. हे पहा, 2 मिनिटं झालेत, आपण उघडून पाहूया. छान तयार झालेलं आहे आपलं पिठलं. हे पहा, आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार आहे पिठलं रेसिपी. भेटूया उद्याच्या रेसिपीत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.